नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, anganwadi sevika madatnis यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. anganwadi sevika व मदतनीस यांचे वाढीव मानधन व प्रोत्साहन भत्ता निधी वितरित करण्यासंदर्भात नवीन GR निघाला आहे. तर मित्रांनो, या नवीन जी आरमध्ये anganwadi sevika व मदतनीस यांच्या मानधन व प्रोत्साहन भत्ता यामध्ये कितीने वाढ झाली आहे, किती निधी प्राप्त झाला आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांची माहिती व नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण GR anganwadi sevika व anganwadi madatnis यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. महिला व बाल विकास विभाग यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हा GR काढलेला आहे. तर पहा मित्रांनो, आता हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे ते आपण आता पाहूया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व anganwadi madatnis यांचे माहे दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
तर मित्रांनो, केंद्र सरकारकडून अद्यापपर्यंत अंगणवाडी सेविकांचे मानधन देण्यासाठी निधी आलेला नाही, तरी anganwadi sevika व मदतनीस यांचे मानधन थकीत राहू नये, त्यांना त्यांचे मानधन वेळेवर मिळावे यासाठी नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे हे मानधन वितरित करण्यासाठी दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा निधी वाटण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. म्हणजे आता लवकरच नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे मानधन anganwadi sevika व मदतनीस यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढे पहा, हा जी आरमध्ये एक तक्ता दिलेला आहे. त्यात विद्यमान तरतूद दोन हजार चोवीस पंचवीस यापूर्वी वितरित निधी, या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आणि बाजूला तपशील दिला आहे, तो आपण आता पाहू शकता. आणि रकान्यात शेवटी वितरित करण्यात आलेला निधी दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा निधी आता anganwadi sevika व मदतनीस यांच्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस मानधनासाठी लवकरच त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. ही अंगणवाडी सेविकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता लवकरच हा निधी वितरित होऊन पुढील आठ दिवसात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अशा प्रकारे anganwadi sevika व मदतनीस यांचा हा वाढीव मानधन व प्रोत्साहन भत्ता हा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण GR आपण आजच्या व्हिडिओत पाहिलेला आहे. आजचा जी आरचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.